ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय दहावा बघणार आहोत. भगवद्गीतेच्या अध्याय दहाव्यामध्ये भगवान श्रीकृष्ण विभूती योग याची माहिती देतात. भगवान श्रीकृष्णाने आपल्या परमेश्वर परमेश्वर तत्वाची, यशाची आणि शक शक्तीची महिमा वर्णन केली आहे. यामध्ये कृष्ण भगवान सांगतात की तेच सर्व जगाचे कारण आणि कारण आहे आणि त्यांचे विविध रूपाचे आणि शक्तींचे अनुभव भक्तांना मिळतात. हे हे अध्याय भक्तांना प्रभूंच्या विविध रूपांचे साक्षात्कार करून द्यायचे आधारित आहे. विभूती योगची संपूर्ण माहिती श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तेच ब्रह्म, आदिदेव, अत्यक्ष अद्याक्षर आणि साक्षात्कार परमेश्वर आणि सर्व जीवनाचे आधार असेच असलेले तेच आहे. कृष्ण भगवान सांगतात की ज्याच्याशी एकनिष्ठ भक्ती मार्गाने जोडला जातो त्या व्यक्तीला परमशुद्ध परमसुख आणि मोक्ष प्राप्त होते. अर्जुन श्रीकृष्णाच्या उच्चतम दिव्य रूपाची आणि त्यांची शक्तीची ओळख करून घेतात आणि ते त्यांच्या दिव्य महिमेची स्तुती करतात. भगवान श्रीकृष्ण आपल्या वैश्विक रूपाची माहि महिम महिमा सांगतात. त्यात त्यांची विविध दिव्य विभूतीचा उल्लेख केला जातो. उदाहरणार्थ सूर्य, अग्नी, गंगा आणि महाशक्ती यांची दिव्य रूपे. भगवान कृष्ण असं सांगतात की त्याचे विभूतीचा अनुभव करण्यासाठी भक्तांच्या मनात पूर्ण श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण असले पाहिजे. भगवान श्रीकृष्ण हे देखील सांगतात की त्या सर्व शक्तीमध्ये तेच आहे आणि कोणत्याही रूपाचे त्यांचे अस्तित्व सर्वत्र आहे. जेव्हा भक्त एकनिष्ठ एकनिष्ठेने श्रीकृष्णाकडे वळतात तेव्हा त्यांना दिव्य रूप आणि अनुभव प्राप्त होतो. म्हणजे जेव्हा भ भक्त समजा संपूर्ण एकनिष्ठ करून आणि पूर्ण भक्तिभावाने श्रीकृष्णाकडे वळतात तेव्हा त्यांना दिव्य रूप आणि अनुभवाचा प्राप्त होतो. दहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण दिव्य आणि ओजस्वी रूपात आपली महिमा यशस्वी, त्यामुळे भक्तांना श्री कृष्णाच्या अस्तित्वाची पूर्णता आणि माहिती ममता समजून येते. या अध्यायात मुख्य संदेश भगवान श्रीकृष्ण असा देतात की प्रत्येक भक्ताला भगवान श्रीकृष्णाच्या दयाळू आणि दिव्य रूपाचा अनुभव मिळ मिळत येतो, जे त्यांचे सत्य प्रेम आणि भक्तीचा विश्वास ठेवून ठेवला जातो.